जय मल्हार. मी संतोष बिचुकले, धनगर आरक्षण अभ्यासक. गेल्या 2 दिवसापासून आपण सोशल मीडियावरती, न्यूज चॅनलवरती एक बातमी पाहत आहोत की भिगवणमध्ये एक धनगर समाजातील मुलीने तिच्या अपहरणाचा बनाव झालेला असलेली बातमी आपण त्या ठिकाणी पाहिली. हिंदू जनाक्रोश मेळावा त्या मोठ्या प्रमाणात मोर्चा हा भिगवणमध्ये निघाला होता. परंतु महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या राजकारणात आपण बघत असेल तर भाजप हे हिंदुत्वाचं बेगडी प्रेम समाजाला दाखवत असतं. समाजामध्ये तेढ, धर्माधर्मात तेढ निर्माण करण्याचं काम या भाजपच्या प्रवृत्तीत दिसत आहे. आणि आपण पाहिला असेल की काल जो काही प्रकार झालेला आहे त्या प्रकारामध्ये जो मुलगा आहे त्याचा चुलता हा भूमाफिया आहे, वाळू माफिया आहे आणि त्याच्यावर जर वरद हस्त कुठला कुणाचा असेल तर तेथील स्थानिक आमदार, भाजपचे आमदार, जे भाजप आपल्याला सांगतं की हिंदू जगला पाहिजे, हिंदू वाचला पाहिजे, हिंदू मुली वाचल्या पाहिजेत, पण ज्यांनी मुली पळवून नेल्या त्या पळवण्यात ज्यांनी मदत केली तो अझर शेख याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल आहेत आणि त्याला पाठीशी घालण्याचं काम कोणी जर केलं असेल तर भाजपचे लोकप्रतिनिधी आमदार राहुल कुल यांनी त्यांच्या पाठीशी घातलेलं आहे. राहुल कुल आणि भाजपने आपली भूमिका आता लवकरात लवकर स्पष्ट करावी की धर्माधर्मापर्यंत तेढ निर्माण करणारं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून तुम्ही फक्त लोकांची माती भडकवताय आणि स्वतःच्याच पक्षातले आमदार हे अशाच गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम करतात. काल रात्री 1 वाजता ज्यावेळेस तो मुलगा पळून गेला त्याच्या चुलत्याने 1 वाजता रात्रीच्या राहुल कुल यांचं स्टेटस ठेवलं होतं. मग हे भाजपचं समाजावरती असणारं बेगडी प्रेम आहे का? त्या राहुल कुल आणि भाजपला आम्हाला प्रश्न करायचा आहे, जे भाजप धनगरांच्या जीवावरती सत्तेत बसलेलं आहे आणि जे राहुल कुल ज्यांच्या दौंड विधानसभा मतदारसंघामध्ये तब्बल 80 ते 90 हजार धनगर समाज आहे, धनगर समाजाचा उपयोग तुम्ही फक्त मतामध्ये करणार आहे का? फक्त मतासाठी वापर करताय का? येणाऱ्या काळामध्ये प्रथमतः भाजप आणि या भाजपच्या आमदाराचा जाहीर निषेध हा धनगर समाजातर्फे करण्यात येत आहे. संबंधित जो कोणी अझर शेख नावाचा व्यक्ती आहे त्याच्यावरती मोका अंतर्गत कारवाई होणार आहे का? कारण त्या मुलाला आणि मुलीला पळून जाण्यामध्ये सगळ्यात जास्त जर सहकार्य कुणाचं लागलं असेल तर त्याच्या चुलत्याच आहे आणि त्या चुलत्याच्या वरती जर वरद हस्त जो कोणाचा आहे तो आमदार राहुल कुलचा आहे. म्हणून मी सकल धनगर समाजातर्फे आज या ठिकाणी महाराष्ट्रात आवाहन करतोय, राहुल कुल आणि भाजपच्या या वृत्तीचा, नीच प्रवृत्तीचा आपण सगळ्यांनी निषेध करावा आणि त्या आरोपीला तात्काळात तात्काळ मोठी कारवाई करण्यात यावी. ज्याच्यावरती वाळू चोरीचे गुन्हे आहेत त्या गुन्हेगाराला पोलिसांनी तात्काळ अटक करावी. तो मुलीचा वैयक्तिक विषय आहे, तिने काय करावा, पण समाजामध्ये तेढ आणि जातीवाद पसरवणाऱ्या भाजपच्या नीच वृत्तीकडे समाजाने डोळे उघडायचा. आज आपल्या समाजातील एका मुलीच्या बाबतीत हे घडत असताना आणि त्या घडवण्यासाठी ज्या व्यक्तीचं काम आहे त्या व्यक्तीला पाठबळ देण्याचं काम आमदार राहुल कुल यांनी केलेलं आहे. अशा नीच प्रवृत्तीचा मी निषेध करतो आणि त्या आरोपीला जर तत्काळ अटक करण्यात आली नाही तर महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या वतीने तीव्र असं आंदोलन उभारण्याचं आम्ही जाहीर करत आहोत. 24 तासात पुढील पोलिसांनी संबंधित आरोपीवरती कारवाई करावी. जय मल्हार.